जोडभावी पेठ पोलीस स्टेशनमधील कथित गुटखा प्रकरणावर बेमुदत धरणे आंदोलन. जोडभावी पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील कुंभार वेस परिसरात कायदेशीर प्रतिबंधित गुटखा व्यवसाय सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणात पोलिसांकडून कारवाई न झाल्याने संताप व्यक्त केला जात आहे. धनलक्ष्मी ट्रेडर्स या गुटखा व्यावसायिकाच्या चालक मालकाच्या घरामध्ये तब्बल सात ते आठ रुपये लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांनी पोलीस हेल्पलाईन एकशे बारा वर दिली होती. मात्र या माहितीची दखल न घेता संबंधित गुटखा व्यावसायिक व गुटख्यावर कोणतीही कारवाई न करता उलट तक्रारदारांनाच पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी व एपीआय महाडिक यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत तक्रारदारांना खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली आहे, असा गंभीर आरोप बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेने केला आहे. या प्रकाराच्या निषेधार्थ आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची खाते न्याय चौकशी होऊन कायद्यानुसार कारवाई व्हावी या मागणीसाठी वंचित बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनात मोहन थळंगे शहर कार्याध्यक्ष, अशफाक शेख शहर उपाध्यक्ष, अफजल शेख शहर संघटक यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. हे आंदोलन बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. प्रतिनिधी Suraj Parve, press media news, Solapur.
Maharashtra. मी मोहन तळंगे, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचा शहर कार्याध्यक्ष. आज प्रजासत्ताक दिनी श्री संस्थापक अध्यक्ष श्री दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. एकोणीस जानेव जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संघटनेस माहिती भेटली, धनलक्ष्मी ट्रेडर्स कुंभारवेस चालक मालक यांच्या घरामध्ये सात ते आठ लाख रुपयाचा गुटखा असल्याची माहिती मिळाली असता संबंधित सहाय्यक आयुक्त श्री अन्न व औषध प्रशासन श्री देसाई साहेबांना आम्ही याबद्दल माहिती दिली. माहिती दिली असताना कार्यालयीन कामकाजासाठी मुंबईला असल्याचे सांग सांगण्यावरून आम्ही महाराष्ट्र हेल्प पोलीस हेल्पलाईन एकशे बारावर कॉल करून पोलीस मदत माग मागितले. त्या अनुषंगाने ते घटनास्थळी पोलीस कर्मचारी गणेश पवार हे आले. कुठलीही शहानिशा न करता, कुठलीही कारवाई न करता उलट आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन आमच्यावर खोटे खंडणीसारखे गंभीर गुन्ह्यात अडकवण्याची धमकी जोडभावी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलानी व ए पी I Madik यांनी दिली. त्या अनुषंगाने आम्ही आज अ, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करा या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत.